पालघर येथे दिनांक 28 एप्रिल 2024 रोजी सकाळी ठीक 10 वाजता पद्मश्री भाऊसाहेब वर्तक सभागृह, विरार पश्चिम या ठिकाणी सुदृढ लोकशाहीचा पाया मानली जाणारी सुदृढ नोकरशाहीला घडवणारा अतिशय महत्त्वपूर्ण शैक्षणिक व्यवसाय मार्गदर्शनाचा कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. या कार्यक्रमाला अनेक विद्यार्थ्यांकडून तसेच पालकांकडून खूप छान प्रतिसाद मिळाला. आजच्या या अतिशय महत्त्वपूर्ण अशा व्यवसाय शिक्षणाचे अप्रतिम मार्गदर्शन करणारे संबोधी करिअर अकॅडमीचे संचालक मंगेश बोरकर या बहुजन हिताय संस्थेच्या माध्यमातून हा अतिशय महत्त्वपूर्ण शैक्षणिक उपक्रम राबवण्यात आला. आपला भारत देश एक संघ अशी जगातील सर्वात मोठी लोकशाही राज्यपद्धती असलेला खंडप्राय देश आहे. या लोकशाहीत नागरिकांचा सहभाग खूपच महत्त्वपूर्ण असतो व त्यांच्याकडून त्यांच्यासाठीच राबवण्यात येणाऱ्या प्रत्येक उपक्रमासाठी, प्रत्येक शासकीय योजनेसाठी समाजातील तळागाळातील लोकांपर्यंत या योजना सुलभतेने पोहोचण्यासाठी सर्वोत्तम या शिस्तबद्ध कार्यक्रमासाठी सुंदर स्वागतगीत सादर करण्यात आलं. तसेच सूत्रसंचालन आयुष्यमान बचुटे यांनी केलं. आभाराचे काम आयुष्यमान सुनील जाधव यांनी उत्तमरित्या पार पाडलं.
जो कोणी स्ट्रॅटेजिकल प्रिपरेशन करणारा सिरियस विद्यार्थी असेल, कुठेही इकडे तिकडे न भरकटणारा विद्यार्थी असेल, तर 2 ते 3 वर्षाच्या व्यवस्थित कंटिन्युअस एफर्ट्समध्ये कुठलाही ॲव्हरेज विद्यार्थी, ॲव्हरेज म्हणजे अगदी 35%, 40% 10वी, 12वी आणि ग्रॅज्युएशनला मिळाला विद्यार्थी हा IAS, IPS सारख्या एक्झाम्स क्वालिफाय करू शकतो. पण पहिली पायरी असते की तुम्हाला गायडन्स हे प्रॉपर मिळालं पाहिजे. या स्पर्धा परीक्षांचं गायडन्स कुठलाही व्यक्ती करू शकत नाही. म्हणजे कॉलेजेसमध्ये शिकवणारे PhD holder जरी प्राध्यापक असतील आणि त्यांनी जर म्हटलं की आम्ही तुम्हाला इतिहास शिकवतो, भूगोल शिकवतो, तर ते त्यांचं काम नाही आहे, कारण त्यांनी या स्पर्धा परीक्षा दिलेल्या नसतात.